अध्यक्ष महोदय, अ, माननीय प- मंत्री महोदयांनी अ, अ, सांगितलं ते बरोबर असेल की अ, आपण तासिका वाढवल्या आहेत, परंतु अध्यक्ष महोदय, माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. एक तर तासिकांच्या संदर्भात अ, अनेक क्रीडा कार्यकर्त्यांची, अनेक पालकांची अशी तक्रार असते की तासिका जरी वाढल्यात तरी संबंधित शाळांमध्ये तेवढे पर्याप्त शिक्षकच नसतात, क्रीडा शिक्षक नसतात आणि त्यामुळे मग स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी वगैरेच्या नावाखाली अ, अ, काही थातुरमातुर ॲक्टिव्हिटी चालते, ज्याला खऱ्या अर्थाने क्रीडा म्हणता येणार नाही आणि ज्याला आरोग्य व शारीरिक शिक्षण हे म्हणता येणार नाही. आणि त्यामुळे अशा पद्धतीनं आवश्यक शिक्षक संख्या नेमली आहे की नाही ह्याबाबत अ, शासन कशा पद्धतीने नियंत्रण ठेवते, ठेवणार, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरा अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी जरी सांगितलं असेल की थिअरीमध्ये अ, कबड्डीचं मैदान किती बाय कितीचं आहे वगैरे, तर I C S सीच्या किंवा अन्य जे अभ्यासक्रम आहेत त्याच्यामध्ये पन्नास टक्के मार्क हे अशा पद्धतीच्या प्रश्नांसाठी असतात, परंतु अन्य पन्नास टक्के मार्क त्यातले हे शारीरिक शिक्षण, शरीर म्हणजे काय, अ, अनेक गोष्टी त्यातल्या विचारल्या जातात आणि त्यामुळे जे आवश्यक आहेत, समजा शंभर मार्कांची परीक्षा I C S सीमध्ये घेत असतील, आपण एस एस सीमध्ये शंभर मार्कांची नको, पंचवीस मार्कांपासून सुरू करू, परंतु शारीरिक शिक्षण आणि क- आरोग्य कशा पद्धतीचं असलं पाहिजे ह्याची शिकवण लहानपणापासून मुलांना मिळाली पाहिजे, तर तसा प्रयोग आणि क- ते आपण करणार का, असे दोन प्रश्न.
सभापती महोदय, शिक्षण हक्क कायद्याच्या प्रमाणे किती शाळांना किती विद्यार्थी संख्येमागे किती शिक्षक कोणत्या विषयाचे याचा एक पूर्णपणे आकृतीबंध दिलेला आहे. त्यामुळे शंभरच्या वर जर विद्यार्थी असतील तर एक वेगळा क्रीडा शिक्षक हा त्या शाळेला स्वाभाविकपणे दिला जातो. त्यामुळे त्या पद्धतीने शिक्षकांची संख्या विद्यार्थ्यांच्या तुलनेने प पर्याप्तपणे आपण त्या त्या शाळेला देतो. आणि दुसरा जो माननीय पराग अळवणी साहेबांनी जो प्रश्न विचारला की थिअरीचा, तर त्यात शरीर सुदृढ कसं करायचं, काय करायचं याचा अभ्यास आपण वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून कव्हर करतो, त्यामुळे तो याच्यामध्ये नाही. I C S E C B S ईचा मुद्दा असा आहे की त्या शाळांमध्ये स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चरवर इन्स्पेक्शन होऊन मगच त्याला परवानगी मिळते I C B S ईला. आपण ते जर केलं तर आपल्या अनेक शाळांच्या परवानग्या नाकारल्या जातील. त्यामुळे आपण आपल्या शाळांना जवळचं महानगरपालिका नगरपालिकेचं मैदान एखादं जोडून देतो की त्या ठिकाणी यांचं या पद्धतीचं व्हावं, तरी सुद्धा नुसतं मैदान म्हणून होत नाही, तर बाकीच्या स्पोर्ट्स फॅसिलिटी त्या ठिकाणी लागतात त्या कशा मिळ-, मिळतील हे पाहिलं तर मला असं वाटतं की अधिक उपयोगी होईल. पण otherwise I C S E C B S E मधला थिअरी पार्ट जो आहे तो आपण बाकी विषयाच्या माध्यमातून कव्हर करतो.